मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आता पोलीस भरती संकटात, तर आता बघा कोर्टामध्ये याचिका दाखल, कोर्टामध्ये केस दाखल करण्यात आलेली आहे आणि आता पोलीस भरती स्थगित होईल का? तर मित्रांनो, जी काही अपडेट समोर आलेली, तर पहिली सुनावणी कोणत्या तारखेला होईल, काय होईल आणि याचिका कुठं कुठं दाखल करण्यात आलेली आहे, केस कुठं दाखल झाली, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी ज्याने पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे आणि जो भरणार आहे आणि जो तयारी करतोय अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो की वयोमर्यादा संदर्भात या ठिकाणी कुठला तरी इश्यू, कुठला तरी या ठिकाणी शासनाने निर्णय घ्यायला पाहिजेत की जेणेकरून गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थ्यांवरती जो काही अन्याय होत आहे. आता मित्रांनो, कशा पद्धतीने वयोमर्यादा संदर्भात अपडेट आहे काय त्याचा याच्याशी संबंध आहे, कारण केससुद्धा या संदर्भातच दाखल करण्यात आलेली आहे. कुठं कुठं दाखल करण्यात आलेली आहे अगोदर ते लक्षात घ्या. पहिलं म्हणजे मुंबई, त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता सेकंड PTS जो आहे तो छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला, त्याच्यानंतर नागपूरला, अशा तीन ठिकाणी मित्रांनो हा PTS दाखल करण्यात आलेला आहे. तर याच्यामुळे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. बघा, याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचा जो काही मेन मुद्दा होता तो असा होता की विद्यार्थ्यांनी याचिका दाखल केलेली आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो मुंबईला, आणि त्याचा नंबरसुद्धा समोर आलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर सांगण्याचा मुद्दा हाच होता की आता लवकरात लवकर शासनाने या गोष्टीचा तोडगा काढायला पाहिजेत की जेणेकरून या गोष्टीचं सोल्युशन, आता मित्रांनो याचं सोल्युशन एकच आहे, जर PTS केस दाखल करण्यात आलेली आहे तर आता भरती स्थगित होईल का? मित्रांनो, जी काही सध्याची प्रोसेस सुरू आहे त्याच्यावरून फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या की भरती फॉर्म भरायला या ठिकाणी मित्रांनो बंदिस्त येणार नाही आहे, लक्षात घ्या. फॉर्म भरण्याची प्रोसेस पूर्णपणे 15 तारखेपर्यंत पार पडेल मित्रांनो, लक्षात घ्या. फॉर्म या ठिकाणी भरायला अडचण येऊ शकत नाही आहे, परंतु नंतरचा जो काही इश्यू आहे मित्रांनो तो विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात निर्माण होईल. फॉर्म भरणं झालं की त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सुनावणी होईल मित्रांनो, लक्षात घ्या. तर सुनावणी किती तारखेला होईल आता याबाबत अपडेट काय, तर याबाबतीत अपडेट आलेली नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या की या संदर्भात अजून कुठलीही अपडेट नाही आहे. तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे, तुम्ही फॉर्म भरू शकता, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही आहे. सुनावणी नंतर होईल मित्रांनो. तर तिन्ही खंडपीठांमध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे, केस दाखल करण्यात आलेली आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांना वाटतंय की पोलीस भरती संकटात आहे का? आता मित्रांनो लक्षात घ्या, भरती संकटात नाही आहे, लक्षात घ्या.
तुम्हाला एकच लक्षात घ्यायचं आहे की मित्रांनो, वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात कुठला तरी निर्णय होणार आहे आणि याचिका दाखल झालेली आहे म्हणजे भरती स्थगित होईल असं नाही आहे मित्रांनो. नंतर सुनावणी होणार आहे. तुमचं फॉर्म भरायची प्रोसेस सुरू आहे तर फॉर्म भरून टाका. आता सुनावणी कधी होईल त्याबाबत मित्रांनो समोरची अपडेट तुम्हाला मी समोरच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. समोरच्या अपडेटी जसे अपडेट येतील तसे मी तुम्हाला देणार आहे. तर शासनाने सर्व या गोष्टींचा विचार करून मित्रांनो गोरगरीब विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजे, शेवटची संधी द्यायलाच पाहिजे मित्रांनो, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. तर जसाही निर्णय होईल तशी मी अपडेट देणार आहे. त्यामुळे मित्रांनो यामध्ये तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे, या गोष्टीला कोणाकोणाचा सपोर्ट आहे की वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना संधी द्यायला पाहिजेत. तर मित्रांनो आता एकच लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस साहेबांनी विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजे ज्या काही याचिका केस दाखल करण्यात आलेल्या आहेत त्या बाबतीत. तर Police bharti मित्रांनो लक्षात घ्या, स्थगित होणार नाही, फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होईल, सुनावणी समोर होईल, ती जशी होईल तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे. याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि अशा प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा जो पोलीस भरतीची तयारी करतोय. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या.